घेणाऱ्या वैद्यकीय मुलीवरती अमानुषरित्या बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. तर त्या अनुषंगाने निषेध म्हणून आम्ही वैरागचे संपूर्ण डॉक्टर्स टीम आज दवाखाना बंद करतो, वैद्यकीय सेवा देत नाही आहे. आणि त्या जे कोणी हे कृत्य केले त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी आणि असे कृत्य समाजामध्ये होऊच नये, कारण मुलींना बाहेर ठेवणं मग खूप म्हणजे अवघड जाईल आणि त्यांना कुठलंही पुढं म्हणजे बाहेर आईवडिलांना का बाहेर मुलांनी ठेवलं तर घरी त्यांचं म्हणजे काय होणार आहे. तर हे असे कृत्य समाजामध्ये होऊ नये असं म्हणून आम्ही आज सर्व वैद्यकीय डॉक्टर्स तुम्हाला हे निवेदन देतो.
वैराग प्रॅक्टिशनर असोसिएशन वैराग यांच्यातर्फे कलकत्ता येथे झालेल्या एका महिला डॉक्टरवरील बलात्कार आणि नंतर हत्या या गोष्टींसाठी आम्ही निषेधासाठी वैराग पोलीस स्टेशनला निवेदन देत आहोत. त्याबद्दल आम्ही सर्व OPD विभाग वैरागमधील दुपारी 12 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बंद ठेवत राहील आणि अत्यावश्यक सेवा सुरू राहील. तरी याचा निषेध करण्यासाठी आम्ही वैराग पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे आणि सर्व माझे बांधव त्यात सहभागी आहेत.
डॉक्टर सुहास मोठे, वैराग. भारतामध्ये कुठेही डॉक्टरांना न्याय झाल्यानंतर एक डॉक्टरांच्या समर्थनात आणि त्या घटनेच्या निषेधात सर्व डॉक्टर मंडळी भारतात, महाराष्ट्रात, जिल्ह्यात एकत्र येतात. आज सोलापूर, बार्शी या ठिकाणी पण सर्व डॉक्टरांनी एकत्र येऊन त्या कलकत्तामध्ये झालेल्या घटनेचा निषेध केलेला आहे. त्याचप्रमाणे वैरागमधील पण सर्व डॉक्टरांनी एकत्र येऊन त्या घटनेचा निषेधार्थ म्हणून आम्ही 12 ते 6 OPD बंद ठेवून वैराग पोलीस स्टेशनला त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा PI साहेबांनी स्वीकार केलेला आहे. त्याच्यावर लवकरात लवकर भारत सरकारने, पश्चिम बंगाल सरकारने कारवाई करावी आणि आमचे डॉक्टर भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी आम्ही वैराग डॉक्टर असोसिएशनतर्फे वैराग पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे. तुमच्यामार्फत पण आम्ही ते सांगू इच्छितो न्यूज चॅनलच्या मार्फत की डॉक्टरांना अन्याय करणं लोकांनी थांबवणं गरजेचं आहे. जर डॉक्टरांनी एक दिवस दवाखाना बंद ठेवला तर किती गैरसोय होते ह्याचं तुम्हाला जाणीव होते. जर असंच होत राहिलं आणि जर समजा एक 8-10 दिवस जर सगळे हॉस्पिटल आणि डॉक्टर जर सुट्टीवर गेले तर समाजात खूप त्याचा परिणाम होईल. त्याच्यामुळं समाजाने पण तिचं गांभीर्य घेऊन त्याचा निषेध व्यक्त करून त्या भगिनी लवकर लवकर न्याय मिळावा अशी सरकारकडे मागणी करायला पाहिजे.